आजच्या व्हिडिओमध्ये आपण chicken biryani बनवणार आहोत. तर chicken biryani बनवण्यासाठी मी इथे चिकन घेतलेली आहे, ज्यामध्ये मिरची पावडर व हळदी पावडर टाकलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकायचा आहे. आपल्याला ही चिकन मॅग्नेट करायची आहे. आता बिर्याणी मसाला टाकल्यानंतर त्यामध्ये आपण मसाल्याचं वाटण टाकूया. मसाल्याचं वाटण अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचा आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. बघू शकता दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. दही टाकून झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्या आणि छान असं परतून घ्या आणि त्यानंतर आपण याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. त्याचबरोबर एकीकडे मी गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता हा पाणी गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे खडे मसाले टाकायचे आहे आणि मिरच्या टाकायचे आहे. मिरच्या एक दोन टाकू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला तेजपान टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता जे काही उर्वरित खडे मसाले आहेत ते तुम्ही टाकून द्या आणि त्यानंतर आपल्याला आता हे तांदूळ टाकायचे आहे. हे तांदूळ मी छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले होते. आता आपल्याला हे तांदूळ या गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि यांना छान असं शिजू द्यायचं आहे. एकदम जास्त नाही शिजवायचे आहेत, हे थोडे कच्चे ठेवायचे आहेत. बघू शकता आता काही वेळानंतर हे तांदूळ छान असे शिजलेले आहेत, म्हणजे एकदमच नाही शिजलेले आहेत, थोडे कच्चेच ठेवलेले आहेत मी. आता आपल्याला हे तांदूळ एकदम रेडी झालेले आहेत. आता आपल्याला हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामधलं जो एक्स्ट्राचं पाणी आहे तो निघून जाणार. या प्रकारे आपल्याला एका चाळणीमध्ये ते तांदूळ काढून घ्यायचे आहेत. आता तांदूळ काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे तेल गरम होऊ दिली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे कांदे टाकलेले आहे. आपल्याला या कांद्यांना छान असं फ्राय करून घ्यायचे आहे. डार्क रेड म्हणजे ब्राऊन कलर होतपर्यंत हे कांदे छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे. आता आपण हे कांदे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदे छान असे फ्राय झालेले आहेत. आपल्याला थोडे कांदे त्या कढईमध्येच राहू द्यायचे आहेत आणि एक दोन मिरच्या तिथे टाकायची आहे. आणि त्यानंतर जी चिकन आपण मॅग्नेट करून ठेवलेली होती ती चिकन आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. बघू शकता या प्रकारे ही चिकन याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान अशी ही चिकन फ्राय होऊ द्यायची आहे. छान थोडी शिजू द्यायची आहे, एकदम जास्त नका शिजू देऊ, थोडीशी शिजू द्यायची आहे. आणि आता आपण याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवूया. थोड्या वेळासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, 5 ते 10 मिनिटासाठीच. 5 मिनिटानंतर बघू शकता ही चिकन थोडीफार शिजलेली आहे, एकदम जास्त नाही शिजवलेली आहे, मी थोडीशी शिजवलेली आहे. आता आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे आणि त्या कुकरमध्ये एक लेअर ही तांदळाची लावायची आहे, म्हणजे ह्या शिजलेल्या भाताची लावायची आहे. त्यानंतर हे कांदे फ्राय केलेले, कोथिंबीर आणि त्यानंतर ही चिकन टाकायची आहे. असंच आपल्याला एक लेअर ह्या तांदळाची, त्यानंतर एक लेअर त्या फ्राय केलेल्या कांद्यांची आणि थोडी कोथिंबीर टाकायचं आहे. बघू शकता कांदे आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये हे चिकन टाकायचे आहे. याच प्रकारे आपल्याला एक लेअर तांदळाची म्हणजेच या भाताची तर एक लेअर या चिकनची अशी लावायची आहे. बघू शकता आता मी हे शेवटची लेअर लावत आहे. या प्रकारे आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेले कांदे टाकून घेऊया व कोथिंबीर आणि या कुकरचं झाकण आता लावून देऊया आणि कमी गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला 10 ते 15 मिनिट. 10 ते 15 मिनिट कमी गॅसवर ठेवायचं आहे. 10-15 मिनिटांनंतर बघू शकता आपली बिर्याणी ही रेडी झालेली आहे. बघू शकता काय झणझणीत testy अशी बिर्याणी रेडी झालेली आहे. मी इथे खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे बिर्याणी बनवण्याची, कारण आपली खूपदा काय होते बिर्याणी चुकते, म्हणजे कधी तांदूळ शिजतात तर शिजत नाही. या प्रकारे जर बनवाल तर ही बिर्याणी तुमची कधीच बिघडणार नाही आणि टेस्ट सेम जशी बिर्याणी तुमची हॉटेलची लागते त्याच प्रकारची टेस्ट या बिर्याणीला येणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.